चौदा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबर हे दोन दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात एक विशेष महत्त्व देणारे दोन दिवस आहेत, कारण या दोन दिवशी महाराष्ट्रातले अनेक विरोधी पक्षनेते, ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सेना आणि महाविकास आघाडीतले सर्व पक्ष आणि इतर सहयोगी पक्ष जे विरोधी पक्षाची भूमिका सध्या महाराष्ट्रात बजावतात, त्या पक्षाच्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं राज्याचं निवडणूक आयोग जे आहेत त्याच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि महाराष्ट्रात जी बोगस मतदान आहेत, बोगस मतदार आहेत, मतदार यादी आहे, त्यात असलेले घोळ यावर चर्चा केली आणि त्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली. मात्र या दोन दिवसात नेमकं काय घडलं, नेमकं कुठल्या पद्धतीने कुठल्या सिक्वेन्सनी या सगळ्या गोष्टी घडल्या, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात चौदा ऑक्टोबर पासून. चौदा ऑक्टोबरला सकाळी अकराच्या सुमारास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि इतर अनेक महत्त्वाचे नेते महाराष्ट्रातले हे शिवालय हे मंत्रालयाजवळ असणाऱ्या शिवसेनेच्या कार्यालयात एकत्र आले. तिथून पुढे हे सगळे नेते एकत्रित मंत्रालयात गेले. विशेष म्हणजे त्यावेळी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray हे तिघही एकत्र एका गाडीतून मंत्रालयात पोहोचले. मंत्रालयात या सर्व नेत्यांच्या शिष्टमंडळाने तयार केलेलं निवेदन या नेत्यांनी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांच्याकडे दिलं आणि आणखी एक निवेदनाची प्रत जी आहे ती राज्य निवडणूक आयोगाचे सीईओ असणारे वाघमारे यांच्याकडे देण्यात आली. या निवेदनामध्ये काय होतं तर सध्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर झालेली मतदार यादी आणि सध्या आता आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याच्या पार्श्वभूमीवर असलेली मतदार यादी यामध्ये नेमके कसे घोळ आहेत, एकाच पत्त्यावर अनेक मतदारांची नोंदणी कशी झालेली आहे, अनेक मतदारांचं वय कसं त्यांच्या मुलाच्या वयापेक्षा जास्त आहे, ह्याचे सगळे घोळ आहेत. याबद्दलचे सगळं गोष्टी त्या निवेदनामध्ये नमूद केलेल्या होत्या आणि ते निवेदन त्या निवेदनातल्या प्रमुख गोष्टी ज्या आहेत त्या पुढे पुढे या नेत्यांनी मांडलेल्या सुद्धा आहेत, त्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतो. हे निवेदन या सर्व नेत्यांनी मिळून राज्याचे निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुपूर्त केलं आणि सुपूर्त करत असताना या शिष्टमंडळामध्ये आणि राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत एस चोकलिंग चोकलिंगम यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीत प्रामुख्यानं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. आक्रमकपणे त्यांनी हे मुद्दे मांडले. त्यामध्ये व्हीव्हीपॅट शिवाय निवडणुका घेऊ नका हा सगळ्यात प्रमुख मुद्दा राज ठाकरेंनी मांडला. निवडणूक अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं की ईव्हीएम्स जे आहेत त्याला जोडण्यासाठी पुरेसे व्हीव्हीपॅट मशीन्स उपलब्ध नाही आहेत, त्यामुळं आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन ईव्हीएमला जोडली जाणार नाही. तर ते व्हीव्हीपॅट जर उपलब्ध नसतील तर या निवडणुकाच होऊ नयेत, व्हीव्हीपॅट शिवाय निवडणुका घेऊ नका असं जे आहे ते राज ठाकरेंनी निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितलं. सोबतच हे निवेद सोबतच सध्या भारतात कुठेही निवडणुका नाहीत, मग संपूर्ण भाषा देशात जेवढे व्हीव्हीपॅट्स उपलब्ध आहेत ते सगळे महाराष्ट्रात आणा आणि त्याच्यावर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. व्हीव्हीपॅट नसतीलच तर मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं Raj Thackeray निवड निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितलंय. सोबतच ज्या मतदार याद्या आहेत त्या पूर्णपणे एकदा तपासून घ्या आणि त्यामध्ये आवश्यक त्या सर्व दुरुस्त्या करा, त्याशिवाय या निवडणुका घेऊ नका. मतदार याद्या पूर्णपणे ज्यावेळेस दुरुस्त होतील त्यावेळेसच या सगळ्या निव- सर्व निवडणुका घ्या असं देखील Raj Thackeray सांगितलं. सोबतच या सगळ्या परिस्थितीत निवडणूक अधिकाऱ्यांकडून या बैठकीत कुठलंही उत्तर न मिळाल्यानंतर ने Raj Thackeray त्यांना सवाल केला की नक्की तुम्ही महाराष्ट्रासाठी निवड सरकारसाठी काम करताय की तुम्ही भाजपसाठी काम करताय, अशी जी शंका आहे ती देखील Raj Thackeray या बैठकीत उपस्थित केल्याचं काही माध्यमातील सूत्रांनी त्याची माहिती दिली. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरला म्हणजे दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंग चोकलिंगम आणि राज्य निवडणूक आयोगाचे सीईओ वाघमारे यांच्यासोबत या शिष्टमंडळाची एकत्रित बैठक आयोजित करण्यात आली आणि त्यानंतर ही चौदा ऑक्टोबरची जी बैठक होती ती संपली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंधरा ऑक्टोबर रोजी आयोगाने सगळ्या पक्षाच्या शिष्टमंडळाला बोलवलं. यावेळी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे दोघंही उपस्थित होते, मात्र शरद पवार त्यांचे वैयक्तिक कारणांमुळे आणि नियोजित दौऱ्यांमुळे या बैठकीला उपस्थित नव्हते. मात्र त्यांच्या पक्षाचे नेते जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे प्रामुख्यानं विशेष म्हणजे चौदा ऑक्टोबरच्या बैठकीत जे उपस्थित नव्हते ते amit thackeray या बैठकीत उपस्थित होते. यावेळी मतदार याद्यांमध्ये जो काही घोळ आहे तो या सगळ्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं निवडणूक अधिकाऱ्यांसमोर ठेवला. सोबतच सर्वोच्च न्यायालयानं जे एकतीस जानेवारीपर्यंतची मुदत दिली या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडण्यासाठी, तर त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाला मतदार याद्यांमध्ये असलेला घोळ समजून सांगा आणि सर्वोच्च न्यायालयाकडून या निवडणुका घेण्यासाठीची मुदतवाढ घ्या असंही या नेत्यांच्या शिष्टमंडळाने आणि प्रामुख्यानं Raj Thackeray असा सल्ला निवडणूक अधिकाऱ्यांना दिला. त्यानंतर साधारण ही चर्चा दुपारी एक पर्यंत संपली चालली. दुपारी एक वाजता ही बैठक संपली आणि त्यापुढे हे सगळे नेते, हे संपूर्ण शिष्टमंडळ हे वाय बी चव्हाण सेंटर जे मंत्रालयाच्या जवळ आहे तिथं पोहोचलं आणि तिथं या सर्व नेत्यांनी मिळून एकत्रित संयुक्त पत्रकार परिषद घेतली. आता या पत्रकार परिषदेतही Raj Thackeray अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले, अनेक गोष्टींचा घोळ जो मतदार याद्यांमधला घोळ आहे तो समजावून सांगितला. त्यावेळी Raj Thackeray सांगितलं की निवडणूक आयोग हे केवळ निवडणुका घेतात, म्हणजे निवडणुका पार पाडण्याचं, सुरळीतपणे पार पाडण्याचं काम जे आहे ते निवडणूक आयोगाचं असतं. मात्र मतदार आणि राजकीय पक्ष यांचा प्रत्यक्ष सहभाग या निवडणुकीमध्ये असतो. राजकीय पक्ष प्रत्यक्ष या निवडणुकांना सामोरे जात असतं, लढवत असतं. मग निवडणूक आयोग हा राजकीय पक्षांना मतदार याद्या का पुरवत नाही, इथंच सर्वात पहिला घोळ असल्याचं Raj Thackeray सांगितलं. विशेष म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्या मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या त्या याद्यांमध्ये अनेक ठिकाणी मुलाच्या वयापेक्षा वडिलांचं वय कमी आहे, त्या यादीमध्ये कमी दाखवण्यात आलेलं आहे. हे कसं शक्य आहे असा सवालही Raj Thackeray यावेळी उपस्थित केला. यावर त्यांनी मिश्किल टिप्पणी केली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतरच्या मतदार यादीत अनेक मतदार या मतदारांची नावं आहेत, मात्र फोटो नाहीत. म्हणजे फोटो पत्ता या मतदार यादीतून काढण्यात आलेला आहे, फक्त नावं ठेवण्यात आली असा आरोपही Raj Thackeray केला. या सगळ्या परिस्थितीत ही माहिती मागितल्यानंतर निवडणूक आयोग अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं होतं की मतदार यादी आम्ही कोणालाही देऊ शकत नाही, ती कोणासोबतही शेअर करू शकत नाही, कारण ती गोपनीय असते. यावर आपण कोणाला मतदान करतो हे निवडणूक प्रक्रियेमध्ये गोपनीय असतं, मात्र मतदार यादी किंवा मतदार कोण आहेत हे कसं काय गोपनीय असू शकतं असा सवाल Raj Thackeray उपस्थित केला. सोबतच मतदान केंद्रावर लावलेल्या सीसीटीव्हीचा फुटेज निवडणूक आयोग बघू शकतं, मग ते राजकीय पक्ष का बघू शकत नाही, त्यातून त्यात लपवण्यासारखं काय असा सवालही Raj Thackeray उपस्थित केला. दुसरी एक घटना काही या विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी घडली होती. त्यात एक एका महिलेच्या नावावर नावाचे सहा मतदार आढळून आले होते. त्याची बातमी प्रसारमाध्यमांमध्ये आली आणि त्याच दिवशी संध्याकाळी ती सहा नावं मतदार याद्यांमधून डिलीट करण्यात आली. या घटनेवर बोलताना जेव्हा खोट्या यादीची बातमी माध्यमांवर येते, नंतर संबंधित नावं मतदार यादीतून गायब होतात, त्याबद्दल निवडणूक आयोगाला माहिती नाही. मग जी नावं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून गायब झाली त्याची माहिती आयोगाकडे नसेल तर ती नावं कोण काढतंय आणि नवीन नावं कोण टाकतंय याचा तपास करावा लागेल असंही असं म्हणत Raj Thackeray या सगळ्या बाबतीत संशयही व्यक्त केलाय. सोबत हे सगळं बोलताना Raj Thackeray आणखी एक मुद्दा उपस्थित केला, ते म्हणजे ही या देशातली पहिली निवडणूक नव्हती, मग याआधीही या देशात अनेक निवडणुका झाल्या, मग मतचोरी किंवा बोगस मतदान हा मुद्दा याच निवडणुकीला का चर्चेत आला, या निवडणुकीनंतर का चर्चेत आला, याचाही अभ्यास करण्याची गरज असल्याचं Raj Thackeray सांगितलं. या सगळ्यावर शेवटी पत्रकार परिषदेच्या शेवटी बोलताना Raj Thackeray एवढंच सांगितलं की निवडणूक यादीत घोळ आहेत ते अधिकाऱ्यांनीही मान्य केलं, ते घोळ आम्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगासमोर ठेवलेले आहेत, त्यावर आता निवडणूक आयोगानं कारवाई करून घोळ सोडवावेत अशी आमची इच्छा आहे. आणि तसं झालं नाही, दोन तीन दिवसात निवडणूक आयोगाकडून अधिकाऱ्यांकडून जर आम्हाला उत्तर आलं नाही तर आमची पुढची दिशा जी काय असेल ती आम्ही तुम्हाला सांगू असं Raj Thackeray सांगितलं. आणि जाता जाता Raj Thackeray एक उल्लेखही केला जो अतिशय महत्त्वाचा उल्लेख होता की दोन हजार सतरा वेळी दोन हजार सतरा साली Raj Thackeray अशाच प्रकारे ईव्हीएम वर बोलण्यासाठी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यावेळीही आज त्यांच्या आजूबाजूला असणारे बरेच नेते त्या पत्रकार परिषदेत होते. विशेष म्हणजे अजित पवारही त्यावेळी Raj Thackeray बाजूला बसून त्या पत्रकार परिषदेत ईव्हीएमच्या विरोधात उभे राहिलेले होते. त्यांनीही आज यायला पाहिजे होता अशी मिश्किल टिप्पणी आणि टोला जो आहे तो Raj Thackeray लगावला. मात्र यातून दोन हजार सतरा साली जे Raj Thackeray ईव्हीएम बाबतीतची शंका उपस्थित केली होती त्या विरोधात आवाज उठवला होता, तेच मत Raj Thackeray आज पुन्हा दोन हजार पंचवीस सालीही मांडले असं यातून त्यांना दाखवायचं होतं. आणि यातून हे सिद्ध देखील झाले की Raj Thackeray काळानुसार म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस हा बराच वर्षांचा काळ लोटला. या अनेक वर्षात Raj Thackeray ंच्या सोबत असलेले सहकारी जरी त्या पत्रकार परिषदेतले बदलले असले तरी Raj Thackeray आजही त्याच मुद्द्यावर ठामपणे भांडतायत आणि जनतेची बाजू, मतदारांची बाजू लावून धरतायत. त्यामुळं या सगळ्या गोष्टींवर विचार करण्याची खरं तर एक गरज आहे. या दोन्ही दिवसांच्या घटनाक्रमांवर आणि ई व्ही एम विरोधात किंवा मतचोरी विरोधात घेतलेल्या या सर्व पक्षांनी आणि प्रामुख्याने मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंनी घेतलेल्या भूमिकेबद्दलचं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.